नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. या मालिकेमध्ये आपल्यांना वेगवेगळे वळण पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये सध्या साक्षीला जन्मपेठाची शिक्षा झाली आहे, तर प्रियाला 7 वर्षांचा तुरुंगवास ठोठावण्यात आलेला आहे. मात्र मालिकेच्या बाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. प्रिया गजाआड असल्याने मालिका ही 7 वर्षांचा लीप घेणार की काय, अशी चर्चा सुरू झाली आहे. मालिकेमध्ये आलेल्या या ट्विस्टबद्दल एकीकडे प्रेक्षक कौतुक करत आहे, तर दुसरीकडे अशीही शक्यता वर्तवली जात आहे की प्रियाला 7 वर्षांची शिक्षा झाली आहे तर मालिका 7 वर्षांचा लीप घेणार का? याविषयी एका युजरने प्रोमोवरती कमेंट करत प्रियाला 7 वर्षे शिक्षा, साक्षी पण जेलमध्ये, प्रियाशिवाय मालिका कशी चालणार, 7 वर्षांचा लीप घेणार का? अन्य एकानेही असं म्हटलं की 7 वर्षांचा लीप अलर्ट. एकाने महिपतीच्या स्टाईलमध्ये असंही लिहिलं की 113% 7 वर्षांचा लीप घेणार नाही, अशा प्रकारे लीप यायला नको, अशी आशाही काही प्रेक्षकांनी व्यक्त केली आहे. मात्र मालिकेमध्ये जर 7 वर्षांचा लीप आला तर मालिकेमध्ये आपल्यांना खूप मोठे बदल पाहायला भेटतील. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग मालिका पाहतात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.